यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शिवभूमीच्या या पठार विभागावर सर्वप्रथम आदर्शाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून स्वच्छ स्वागत करतो

उपस्थित फाउंडेशन गड़गे देखो डॉक्टर दीपकराव उपस्थित आदरणीय सर्व सन्माननीय असलेले पदाधिकारी त्याच्यामध्ये आमचे सन्मित्र आदरणीय सचिन भाऊ सचिन भाऊ गावकर आमच्या नगरसेविका खर तर बाहेर त्यांचं इथलं सासर इथलं आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये त्या नगरसेवक निवडून येतात मी त्यांचा कौतुक करतो ही शिवभूमीचं नाव तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये उभं केले अशोकराम असतील एम डी साहेब असतील आदरणीय सन्माननीय आमचे सरपंच विठ्ठल दादा असतील आमचे जाधव यादवने सागरजी असतील आमचा दुसरा सागर असेल किरण असेल सचिन असेल शिंदूभाऊ असेल बाबूषण असेल सर्व सर्वांना किरण जी असेल सर आपण इथं उपस्थित आहात रंगाजी इथं आहेत रंगात राव उपस्थित नऊ शेट आहेत चांडू आहेत रामदास शेठ आहेत आमचा मंटी आहे त्या आमच्या सन्मान्य सरपंच ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य उपसरपंच सदस्य उपस्थित तंटा मुक्ती असेल आणि या गावच्या जडघडीतले जेवढ्या संस्था आहेत मग चेअरमन असतील शरद छत्र असेल किंवा या सगळ्या असलेल्या जडघडीमध्ये ज्या संस्था सर्व सन्माननीय आज पदाधिकारी मला माफ करा अनेकांची नावं राहू शकतात पत्रकार बंधू आमचे शाहीर मुंड या ठिकाणी उपस्थित आहेत उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार बंधू उपस्थित सोळा पत्रकार बंधू आणि पत्रकार आजचा सोहळा म्हणजे डोळ्याचे पारण फिटणारा सोहळा रंगा स्वामीचा त्याग आणि त्याची समाधी पठार भागाने त्यांच्या कर्तव्याच्या निमित्ताने जो असा आणि लंडन गेला आहे याचा सर्वांना तर आज संपूर्ण जगभरामध्ये जातो त्या इंटरनॅशनल लेवलला सुद्धा या आमती भाकर आणि आपल्या आणण्याच्या देवस्थाची चर्चा होती अध्यक्ष साहेब ही गोष्ट आपल्याला अभिमानाची आहे आज हा मोहमार्ग शस्त्रात मिळालेला बावरगा मधून पहिला टप्प्यामध्ये आम्ही आपल्याला सतो आश्वषित करतो की सगळे पर्यंत आपल्याला दोन कोटी आणि लगेच तीन कोटी असे पाच कोटी रुपये आपल्या देवसंघा तेनासाठी आम्ही कटिबद्ध आहोत हे ज्या हाताचं सरकार आहे हे हिंदुस्थानाला आणि हिंदूंना मंडळा सरकार आहे या देवसंघा मार्तीमध्ये त्यांनी आपण जो पहिला सेट तर अष्टमंग्यांपासून तर त्र्यंबकेश्वर कुंभ मेळ्यापासून तर संपूर्ण असलेल्या बाला ज्योतिर्लिंगाला सगळ्यात मोठी ताकत किंवा प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे त्याला आणि या हिंदुस्थानच नाव लोकी चालवायचं काम या सरकारने केलेलं आहे आमचे मित्र मला मोहन नाव घ्यायचं राहिलं मोहन शेठ उपस्थित आहे खर तर या सगळ्या सरकारची परिभाषा एकच आहे की हिंदुस्तान या नावाला जपायचंय आणि याच्यामध्ये सर्व जाती धर्माला म्हणून येऊन जायचं असं नाही की हिंदुस्थान म्हटल्या तर आहे हिंदुस्थान याचा अर्थ अखंड हिंदुस्तान त्या अखंड हिंदुस्थानच्या प्रेमामुळे आज एकशे चाळीस कोटी जनतेचं नेतृत्व वरपासून पासून तर राज्याच्या शेवटच्या टोकापर्यंत सगळी मंडळी करत आहे राष्ट्रपती असलेल्या आमच्या मिरवो आदिवासी विभागाच्या आहेत पण त्यांना सर्वोच्च पदा बसायचं काम या शासनाने केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं फक्त नाव घेतलं जातं पण डॉक्टर बाबासाहेब जिथे शिकले त्या लंडनच्या जागेचा सुद्धा खर तर भारत सरकारने त्या ठिकाणी त्या सरकार त्या संपूर्ण असलेली खरेदी केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी शिकले ते संपूर्ण इमारत आज आपल्या भारताच्या ताब्यात आहे आणि हे काम माझ्या शासनाने केलं आहे शेवटी बोलणं आणि करणं याच्यामध्ये कर्तव्याची जबाबदारी आहे काही लोक नुसतं बोलत राहतात बोलत राहतात बोलत राहतात करत काहीच नाही पण काही लोक असे असतात जे बोलतात ते करतात आणि म्हणून या शासनाकडे माझा जबाबदारी विधीमंडळा सगळ्यात पहिल्यांदा एक प्रश्न मांडला की जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ते किल्ले शिवनेरी आणि जिथे आपल्या राजाचा राज्याभिषेक झाला तो किल्ला रायगड या दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकाव आणि शासनाने तो निर्णय केला हे माझ्या दृष्टीने अतिशय शेवटी आपण देवा देवळामध्ये येतो आणि ते देव देवळाचं लवकिंग जर टिकला नाही या देवळाचं संशय केलं ते छत्रपती दे शिवरायांचं जर नाव टिकलं नाही तर काय त्या हिंदुस्थानामध्ये काम करण्यामध्ये मजा राहते आणि म्हणून हे पहिला भाषण दिल्या पद्धतीने महाराष्ट्रापासून दिल्ली पर्यंत माझं पहिलं आदिवासीचं पहिलं भाषण दिल्ली पोहोचलं दुसरी गोष्ट मी संपूर्ण तालुका म्हणत असताना सगळ्यात पहिला माझ्या डोळ्यासमोर काय असेल तुम्हाला मी श्रद्धा स्वामीचा साक्षीने सांगतो त्यांच्या आशीर्वाद सांगतो ज्या वेळेला सुधारित प्रशासकीय मान्यता आम्ही देऊ महाराष्ट्रामध्ये मध्ये जनसंपदे बघा सर्वात पहिल्यांदा पाहणे हे आणि पठण विभागाला दिल्याशिवाय मी राहणार नाही आम्हाला शंकर समितीच्या दरवाजामध्ये आपण चिंता करू नका तुमची तळमळ तुमच्या भावना तुमची परिस्थिती माझ्यापासून लांब नाही माझ्या आधी अध्यक्ष बोलण्याची गोष्ट खरी आहे माझा ह्या आणि

या शेतकऱ्याला देणारा मी हा संपूर्ण भारतातला पहिला पहिला व्यापारी ठरलो की मी अनेकांना ऊर्जा दिली हे दातृत्व आज अशातला भाग नाही दातृत्व तेव्हापासून आहे त्यामुळे आपण चिंता करू नका मी पंकज कन्सेचा मुद्दा म्हणून कौतुक करतो आज या मुलाने माझ्या शब्दावर आले पठण आणि संपूर्ण प्रेमदारा विभागासाठी तुम्ही साक्षीदार आहे दिलेले भाऊ एकशे तीस टक्के आणि तीस हजार लिटरचे तीस हजार लिटर एकशे तीस टँकर देणारा आणि एकही रुपये ना घेणारा पहिला दर्शन माणूस आमच्या राजूरी आणि या भागामधून कर्तव्याला उभा राहिलेला आहे माझा शब्द ठरला नाही अरे म्हणून तुला खर्च किती आहे किती असून जातो तुम्ही सांगितलं सेवा करतो सेवा करतो आम्हाला हे अपेक्षित आहे आज मिरा त्यांच्या कुटुंबाने रात्रोत्व उभं केलं म्हटल्या काय होत नाही काम हे छत्रपती शिवरायांच्या कर्तव्याचा होत आणि सर्वसामान्य माणूस आमदार दिला शिवाय राहिला नाही या महाराष्ट्राने त्याला उभार केलेला आहे कोणी करा करू नका राजकारणाचा काय संबंध आहे ही सगळी मंडळी तुम्ही आमची प्रेमाची मंडळी मंडळीचा घेतो तुम्ही स्वीकारलेला आहे मनामध्ये कोणी राजकारणाचा आपल्याला तालुका प्रकारचा आहे महाराष्ट्र राज्याचा सगळ्यात चांगला आणि देखना तालुका मॉडेल कुठला होईल तर तो, तो किल्ले शिवले शिवले मोहमिळे जगंदी हे मी आपल्याला सांगतो दोन गोष्टी बोलतो आणि माझा शब्द थांबवतो आज यात्रा उत्सव आहे आमचे मात्र खायचे सर्वांनी मी सुद्धा खाणार केवढा उद्या लोक आमचे मात्र आज आपले आमचे मात्र खाली कुठे ओथोला पण ठेवतायत हा आपल्या सर्वांचा कष्टाचा विजय आहे पण अजून एक गोष्ट सांगतो मी निवडणुकीमध्ये शब्द देता माझ्या तमाम महिला बघितले माझ्या महिला बघितले माझ्या प्रचंड विश्वास प्रचंड प्रेम लोकांनी नंदा केले स्वभाव आहे त्यांचा आणि काही लोकांनी माझे डुप्लिकेट दोन सरसो आणले हा नाही त्यांना भागला दोन असे तीन गोळा केले त्यांना आमदार झालो पण आपल्याला शब्द दिलाय मी माझ्या समा महिला ते सगळ्या महिला आणि ते चाळीस वयाचे सगळे तरुण आणि तरुणी या सगळ्यांचा प्रत्येकी दहा लाखाचा विमा मी माझ्या खिशातल्या पैशाने आपल्या सगळ्यांचा काढतो मला दारू प्या दारूबाजा नाही जमले दारूबाजाला मला जमीन नाही मला मटण भात नाही देता पण मला संरक्षण देता येत आहे स्वतःची आरती इस्टेट सभ्य तरी चालेल पण मात्र माझ्या या सर्वांचा विमा संरक्षित करण्याची जबाबदारी आमदार शरद संरक्षित आहे हे मी आपल्या सर्वांना ठामपणे सांगतो बस कर्तव्यासाठी आयुष्य तुमच्या सगळ्यांना देखणं करायचं आहे उभा करायचं आहे माझ्या फटारी बागाला सुद्धा बारा महिने शेतातला पीक काढता आला पाहिजे त्याच्याशिवाय माझे आमदार सर्वांना शेतामध्ये उभा करायचं दुसरं आहे काय आपल्याकडे आणि करायचं आहे सर आपल्याला मी आपल्या आहे आपल्या सर्वांना उदंड आणि दुसरी गोष्ट होती दहा एकर जमीन आपण घेणार आहे ती दहा एकर जमीन विकत घेऊन ती महाराष्ट्र शासनाच्या नावावर करणार आहे कोण पट्टर होते का मला भागीदार नऊ शे दहा एकर जमीन घ्यायची करायचे सचिन महाराष्ट्र शासनाचे नाव करायचे आणि या तालुक्यातल्या आण्यापासून नाण्यापर्यंत मारशेत घाटापासून तर आमच्या मांद्रोणीच्या शेवटच्या टोकापर्यंत ज्या गोरगरीब माणसाला घर नाही जो भेदर आहे त्याला एक मोठ्या जागा नाही आशा सर्वांना स्वर्गीय हिंदू सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने मोफत कदा आम्ही दर्जेदार देणार हे आता निवडणूक नाही मत घ्यायची नाहीये पण मात्र तुम्हाला उभा करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे आपण माझा मान सन्मान केला पठोणीबाने सर्वांनी मला चांगलं अशा भावना पण ज्यांना चांगलं त्यांना धन्यवाद ज्यांनी नाही जाणलं त्यांना डबल धन्यवाद ते खात पच्छा लाडू मोठा हे लाडू खात पच्छत त्यांना करायला सर्व सामान्य माणसाच्या पुढे नाही सर्व ज्या माणसाच्या पुढे जाऊ शकत नाही हा हा भारत आहे अखंड भारत सर्वसामान्य हिताचा आहे आणि म्हणून नंदा स्वामीच्या चंद्रावर तपस्त होतो पठार विभागाच्या सर्व माझ्या बंधू बंधुभीच्या चंद्रावर नतमस्तक होतो आपल्याला उदंड आयोगाची मनोकामना व्यक्त करतो आणि लवकरात देवस्थानचे दोन आधी पाच कोटी देत असताना मी जो पर्यटनचा आराखडा बनवतोय पाच हजार कोटीचा किती पाच हजार कोटीच्या आराखड्यामध्ये रंगनाथ स्वामी असेल आई कोतुबाई असेल आणि खंडोबा नळवणा असेल या सगळ्यांचा याच्यामध्ये मी इंटरनॅशनल लेवलला म्हणजे पर्यटन विमानाच्या भारताला जे पर्यटन आपण साजरा करतो त्याच्यामध्ये मी आपला समावेश करणार एवढंच आपल्या सर्वांना सांगतो अधिकच काय बोलत नाही उदंड आयु आरोग्याची मनोकामना व्यक्त करतो आपल्या सर्वांसमोर एकदा नतमस्तक होतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज